वडिलांवरती मुलीइतकं प्रेम कोणी करू शकत नाही, मुलाचं सोडूनच द्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ही चिमुकली आपल्या पप्पांची पप्पी घेत होती, त्यावेळी मात्र पप्पा तिच्यावर ओरडले. त्यानंतर मात्र त्या मुलीच्या चेहऱ्यावरची जी भावना आहे, फिलिंग्स आहे, तिच्या चेहऱ्यावरती तुम्ही पाहू शकतायत. तिला खूप वाईट वाटलं त्या चिमुकलीला आणि ती एकटक आपल्या पप्पाकडे पाहते. पप्पा का रागावले असतील हे काही तिला समजायला मार्ग नाही, त्यामुळे ती अस्वस्थ झाल्याची तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, ज्या ज्यावेळी चिमुकली पप्पांची पप्पी घेण्याचा प्रयत्न करत असते त्या त्यावेळी पप्पा हे तिला पप्पी घेऊ नको म्हणून ओरडत होते. पप्पा हे आपले जाणून बुजून व्हिडिओ बनवत आहेत. आपली चिमुकली पप्पावरती किती प्रेम करते हे जगाला दाखवून देण्याचा पप्पाचा एक प्रयत्न तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय. अक्षरशः त्या चिमुकलीचे डोळे भरून आलेले आहेत, तिच्या डोळ्यातून पाणी वाहत असल्याचे पाहून पप्पाच्या देखील डोळ्यात पाणी आलेले तुम्हाला पाहायला मिळते आणि पप्पा पप्पा देखील आपले अश्रू थांबवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या चिमुकलीला न दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की पप्पांना देखील खूप वाईट वाटत आहे. त्यांना पाहायचं होतं की चिमुकली आपल्यावर किती प्रेम करते. आणि तुम्ही काही क्षणानंतर पाहू शकता या चिमुकलीचे भरलेले डोळे, पप्पावरती असलेलं प्रेम आणि एकटक आपल्या पप्पाकडे पाहिल्यानंतर पप्पांची जी फिलिंग्स आहे, पप्पांनी शेवटी त्या चिमुकलीला मिठी मारलेली तुम्हाला पाहायला मिळते. इतकं प्रेम त्या पप्पाच्या आणि त्या मुलीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पप्पांनी जरी जाणून बुजून आज जरी व्हिडिओ जरी बनवला असला तरी मेसेज खूप चांगला आहे. एक मुलगी पप्पावरती किती प्रेम करू शकत असेल तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.